कोयना धरणाचे रात्री 8 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणामध्ये आवक पुन्हा वाढल्याचं पाहायला मिळत आहे. आज गुरुवार 25 जुलै. अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील. आज रात्री 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 88,935 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज 5 वाजता कोयना धरणात 85,937 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा 79.40 TMC इतका झालेला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 75.43 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 75.56% भरले आहे. मागील 5 तासात कोयना धरणामध्ये 4.62 TMC पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून नदीपात्रात सध्या 1050 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सद्यस्थितीत कोयनेच्या सांडव्यावरून 20,000 क्युसेकने विसर्ग चालू आहे. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे एव्यामध्ये सातत्यानं वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी उद्या सकाळी 7 वाजता सांडव्यावरून विसर्गात वाढ करून 30,000 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल.